आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. भूम परंडा वाशी या भागातील शेतकऱ्यांनी त्यांचा ऊस पार आटपाडीपर्यंत नेला. कारखान्यांअभावी अनेकांनी शेतावर ऊस तोडून टाकला. आपण शेतकऱ्यांसाठी साखर कारखाने सुरू केले. तेरणा सुरू केला, शिवशक्ती सुरू केला, नरसिंह 4 महिन्यात सुरू होईल. आम्ही चुली पेटवतो, घर नाही असे सांगून मी पाऊल ठेवले की विकास होतो, माजी आमदाराने पाऊल ठेवले की दुष्काळ पडतो अशा शब्दात महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी पारा येथील जाहीर सभेतून विरोधकांवर टीकास्त्र डागले. या सभेला मोठ्या संख्येने जनसमुदाय उसळला होता. डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या नेत्यांची पारा येथे भव्य अशी जाहीर सभा पार पडली. या सभेतील अभूतपूर्व गर्दी पाहता वाशी तालुक्यातून प्राध्यापक डॉक्टर सावंत यांना मोठ्या प्रमाणात लीड मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याप्रसंगी बोलताना तानाजीराव सावंत म्हणाले की, आपण विकासाच्या राजकारणाला महत्त्व देत आलो आहोत. माझी तर विनंती आहे की विरोधकांनी सुद्धा येथे येऊन ऐकावे व घरी जाऊन त्यावर चिंतन करावे. मग त्यांना कळेल त्यांच्या नेत्याचा 35 वर्षांचा विकास काय आहे आणि माझ्या मंत्रिपदाच्या काळात 2.5 वर्षांचा विकास काय आहे ते. मागील वेळी उजनीच्या पाण्याचा मुद्दा घेऊन निवडणूक लढलो आणि जिंकलो. निवडणूक निकालानंतर तत्कालीन शिवसेना पक्षप्रमुखांनी काँग्रेसबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला छेद दिला. त्याला पहिला विरोध तानाजी सावंत यांनी केला.
कारण ते मला रुचलं पचलं नाही. पहिले बंडाचे निशाण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यात फडकले आणि त्यानंतर उठाव केला व राज्यामध्ये सत्ता बदल घडवून आणला. शिवसेना शिंदे सरकारच्या पहिल्याच कॅबिनेट बैठकीत कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेसाठी 12,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला व उजनीचे पाणी आपल्या सीना कोळेगाव धरणात आणण्याचा मार्ग मोकळा झाला. सध्या हे काम अंतिम टप्प्यात असून येत्या गुढीपाडव्याला हे पाणी आपणास मिळणार आहे. सीना कोळेगावमधून हे पाणी भूम व वाशी तालुक्यात येणार आहे. उजनीतून मतदारसंघात आणलेल्या या पाण्याचा फायदा तीनही तालुक्यांना होणार आहे. त्यामुळे मी दिलेले वचन पूर्ण होत आहे. विरोधकांनी 35 वर्षे या भागाला विकासापासून वंचित ठेवले. कारखान्यांअभावी येथील शेतकऱ्यांना त्यांचा ऊस पार आटपाडीपर्यंत न्यावा लागला. काहींनी कारखान्याअभावी बांधावर ऊस तोडून टाकला. आपण त्यासाठी जिल्ह्यात कारखाने सुरू केले. त्यांनी तेरणा कारखाना 15 वर्षे बंद प्रमुख सुनील मोरे, श्रीमंत शिंदे, शाखा प्रमुख सोमनाथ शिंदे, चेअरमन सुदर्शन शिंदे, सुरेश वाकचौरे, सरपंच राजेंद्र काशीद, उपसरपंच अतुल चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य विष्णू मुरकुटे, चेअरमन विश्वंभर भराटे, पिंपळवाडीचे सरपंच सुनील उंद्रे, मंडबाचे सरपंच नितीन रणदिवे, दशमी गावचे सरपंच पोपट मोरे आदींसह महिला, पुरुष व तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यवतमाळ येथे विधान परिषदेसाठी आमदार म्हणून निवडून येण्याची शाश्वती नसताना तेथे निवडणूक लढवण्यासाठी गेलो. पक्षप्रमुखांनी पक्षाची मोठी जबाबदारी दिली होती, तो आदेश पाळला. अर्ज भरला तेव्हा कळलं की शिवसेनेची येथे फक्त 440 पैकी 55 मतं आहेत. तरी देखील लढलो. 15 दिवसात निकाल लागला व 348 मतं घेऊन विजयी झालो. परिस्थिती अनुकूल नसतानाही हा तानाजी सावंत कधी डगमगला नाही. तत्कालीन पक्षप्रमुखांच्या आदेशाने विधानसभेसाठी 2019 साली परंडा येथून लढलो. तुम्ही लोकांनी निवडून दिलं आणि त्या संधीचंही सोनं करून दाखवलं. त्यामुळे आता विकासासाठी मला मतदान करा व किमान लाखांचा लीड द्या, असे आवाहनही याप्रसंगी तानाजीराव सावंत यांनी उपस्थित जनसमुदायाला केले.